पंढारीच्या पांडुरंगाला नवस केला माझा पोरगा महाराज केसरी होते आनंदी ते पंढरपूर चालत पाहिजे तो चा आला आणि दोन हजार अठरा महाराज केसरी झाला दोन हजार सतराचा महाराज केसरी अभिजित कटके पैलवान सारख्यावर विजय मिळवला या कुणाच्या पोती कोण ज्या माझी सांगता येत नाही एका नागूटकड्याचा पोरगा महाराज केसरी झाला त्या मातेची पुशीर्वाद त्या मातेच्या पोटी विधवान पुरव जन्म लागतात आणि विधवान पुरुषाच्या पोटी अशी कर्तृत्वान मुलं जन्म लाची धान देवा तुझा विसर देवाला मागायचं असेल पुरुषात घडवलेलं पुरुषीच्या वेळात देवानी घडवलेलं रत्न दोन तगडे पैलवान लढताय बारती आणि किती मोठा पैलावर होईल कोण किती छोटा होईल त्याच्या त्याच्या नशीबाचा भाग पण समाजात माणूस म्हणून जगायचं कसं आणि माणसाला माणसासारखं वागायचं कसं माणसाला ही सुनार माती खऱ्या अर्थाने शिकवण देत असते भारत मधली आणि बालारती

निकाल लावणार आर जी परवा न करता लढणारा भारत आणि एक अनघोषित वजना उंशीला तात्तीला जवळ सोसणारा भालारे